नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की शेअर करा.
काटोल मतदारसंघातील येनवा येथे महापारेषण अंतर्गत दोनशे वीस केव्ही उपकेंद्राचे भूमिपूजन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते एक मे रोजी येनवा येथे करण्यात आले. बघूया यावेळी ते काय म्हणाले तर.
काय आर्थिक परिस्थिती काय, सामाजिक आणि आर्थिक विश्लेषण काय, याचा विचार कोणीच केला नाही. एकशे चाळीस कोटी भारतीयाच्या देशामध्ये आज आपण जर सामाजिक आणि आर्थिक जर निकषावर या ठिकाणी पुढे गेलो नाही तर खऱ्या अर्थाने देश कधी विकसित होऊ शकत नाही, हे माननीय मोदीजींनी ओळखलं आणि मला अभिमान आहे. अनेक लोकांनी तोंडाच्या वाफा फेकल्या, अनेक लोक खोटं बोलले जनगणनेच्या नावाने, जातीनिहाय जनगणना करा, जातीनिहाय जनगणना करा, पण कोणीही निर्णय घेतला नाही. पण माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी काल आमच्या सरकारने निर्णय घेतला, या देशामध्ये दोन हजार सत्तावीस पर्यंत या देशाची जातीय जनगणना पूर्ण होईल आणि या जातीय जनगणनेमध्ये सर्व समाजाला सामाजिक न्याय मिळण्याकरता त्या ठिकाणी काम करता येईल. हा अत्यंत ऐतिहासिक निर्णय आपल्या केंद्र सरकारने घेतला आणि आपल्या मोदीजींनी घेतला. खऱ्या अर्थाने बाकी पार्टीचे लोक हे तोंडाच्या वाफा फेकत राहिले, पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष मतं घेत राहिले, सामाजिक राजकारण करत राहिले, पण समाजाचा कधीच विचार केला नाही. आता सामाजिक आणि त्या ठिकाणी आर्थिक विश्लेषण होणार आहे आणि या विश्लेषणामध्ये येणाऱ्या काळामध्ये गरीब माणसाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. जो आर्थिक दुर्बल आहे त्याच्या मागे सरकार उभं राहिलं पाहिजे. तो कुठल्याही समाजाचा राहो, S C, S T, O B C, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, या देशातले अनेक समाज यातनं या सामाजिक समता यातनं निर्माण होईल. जी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अपेक्षित आहे ती सामाजिक समता या ठिकाणी निर्माण होईल. खऱ्या अर्थाने मोदीजींनी हा निर्णय काल घेतल्यामुळं एकदा या सभागृहातनं आपल्या सरकारचं मनापासून टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे, मोदींचं अभिनंदन केलं पाहिजे. हा विषय सर्वांच्या जीवनात दूरगामी परिणाम करणार आहे. जगातलं विकसित राज्य, जगातलं विकसित देश, दोन हजार सत्तेचाळीसचा भारत जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता आपल्या भारत देशात निर्माण झाली आहे. आपल्या भारत देशाचं मानव संसाधन प्रचंड मजबूतीने पुढे जाणार आहे आणि अशा वेळी अशा ठिकाणी ही जो निर्णय घेतलेला हा निर्णय प्रत्येकाच्या परिवाराकरता महत्वाचा. आज तुम्हाला त्याची जाण नाही आहे, पण पुढे जेव्हा तुम्ही एखाद्या वेळी समोर जाल तेव्हा तुम्हाला कळेल की या देशाला किती दूरदर्शी निर्णय माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी घेतलेला आहे. या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि पुढच्या काळामध्ये जे या ठिकाणी काकांनी सांगितलं, जे जे काही आता या ठिकाणी आपला बॅकलॉग निर्माण झाला असेल तो बॅकलॉग आम्ही तात्काळ पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मी चरण ठाकूर साहेबांचं विशेष अभिनंदन करतो. त्यांनी या येनवा सबस्टेशन तीन महिन्यामध्ये, बघा चरण ठाकूर निवडून यायला चारच महिने झाले, चार महिन्यामध्ये चरण ठाकूरनी येनव्याच्या सबस्टेशनला भूमिपूजनापर्यंत आणलं आणि वर्कआउट देऊन काम चालू करण्यापर्यंत आणलं. खऱ्या अर्थाने चरण ठाकूर साहेबांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.